KAVI PRAVI SHOW YouTube चॅनलवर मनपूर्वक स्वागत. स्क्रीन टाईम म्हणजेच एखाद्या व्यक्तीने मोबाईल पाहण्यात, TV पाहण्यात 24 तासापैकी घालवलेला वेळ. आता या स्क्रीन टाईमबद्दल मुलांच्या बाबतीत जागरूकता निर्माण करण्यासाठी अनेक संस्था पुढं आलेल्या आहेत. मोबाईल छोडो खेल खेलो, मोबाईल व्यसन वाईट, अशी काही ब्रीदवाक्य घेऊन काही संस्था कार्यरत आहेत. ठीक आहे, मुलांच्या बाबतीत मोठी जागृती निर्माण करण्यासाठी शिक्षक आहेत, पालक आहेत, अशा अनेक संस्था आहेत. काही ना काही त्याच्यामध्ये सकारात्मक परिणाम दिसत पण आहेत. चायनामध्ये मुलांना मोबाईलबद्दल बरीच रेस्ट्रिक्शन्स घातली गेली आणि चायनामधले कायदे आणि नियम असे फक्त कागदावर नसतात, त्याची कडक अंमलबजावणी ते सरकार करत असतं. जरी चीनमधल्या काही बातम्या बाहेर येत नसल्या तरी आजच्या या डिजिटल युगामध्ये, मोबाईलच्या जमान्यामध्ये अशा काही गोष्टी काही व्हिडिओंच्याद्वारे तुमच्या आमच्या मनापर्यंत नक्की येतात. जे प्रशंसनीय आहे, जे काम खरंच चांगलं करतंय ते सरकार, त्या चांगल्या कामाचं कौतुक कोणीही असो, दुश्मन जरी असला तरी त्याच्या चांगल्या कामाचं कौतुक करण्याइतका ब्रॉड माइंडेडनेस तुमच्या मेंदूमध्ये पाहिजे, असं माझा तरी स्वभाव आहे. आता या मुलांच्या बाबतीतल्या स्क्रीन टाईमबद्दल आपण खूप जागरूक राहतो. घराघरात कदाचित हजबंड वाईफ कामाला जात असतील तर त्यांनी मुलाच्या रूममध्ये, हॉलमध्ये CCTV लावलेत आणि त्या ऑफिसमधनं मध्येच 1-2 मिनिट मोबाईलच्याद्वारे त्या CCTVचा ॲक्सेस मिळवतात आणि मग आपलं हे लेकरू, आपली लेक आपण नोकरीवर असताना दिवसभरात जो वेळ मिळतो तो कसा घालवतात याच्याकडे लक्ष देतात. थोडक्यात या छोट्यांची प्रायव्हसी सगळी त्यांनी ताब्यात घेतलेली आहे. याच्यामागचा शुद्ध हेतू हा आहे की बाबा आपला मुलगा, आपली मुलगी ही अकॅडमिक करिअर करत असताना कुठेतरी डायव्हर्ट होऊन मोबाईलच्या नादी, TVच्या नादी लागून नको त्या गोष्टी आयुष्यात करू नये, असा एक शुद्ध हेतू प्रत्येक आईवडिलांच्या मनामध्ये अशी बाब येणं हे अगदी साहजिक आहे. आणि मग अशा गोष्टींसाठी मॉडर्न टेक्नॉलॉजीचा उपयोग करणं हे काहीही गैर नाही.
हा झाला मुलांचा स्क्रीन टाईम वाढत चालला, त्याची काळजी पालकांना असणं, शिक्षकांना असणं, समाजामध्ये या मुलांच्या मोबाईलच्या अतिरेकी वापरामुळं होणारे दुष्परिणाम याच्याबाबत जागृती करणाऱ्या अनेक संस्थांनी कार्य करत राहणं, हा भाग चालूच राहील आणि तो चालू राहिलाच पाहिजे. जर देशाचं काही चांगलं भवितव्य घडवणारी पिढी चांगल्या रीतीने घडवायची असेल तर त्यांना आत्ताच या मोबाईलपासून थोडंसं परावृत्त करणं फार गरजेचं आहे. गरजेपुरता नक्की वापरा, गंमत म्हणून एखादा तास नक्की वापरा, पण काय पाहताय, काय तुमच्या मनावर विपरीत परिणाम होतात का ते पाहून, अशा काही गोष्टी तुम्ही पाहत आहात का, यासाठी पालकांनी वॉच ठेवला तर त्यांच्यावर रागावू नका. असा एक जाता जाता या छोट्या पिढीला, उभरत्या पिढीला संदेश कवी प्रवीण शो यूट्यूब चॅनलतर्फे. परंतु मुलांनो, आता तुमची चर्चा करता करता एक चर्चा मला अत्यंत महत्त्वाची करावीशी वाटते की जी तुम्हालासुद्धा ओव्हरटेक करते अशी एक पिढी आहे. कोण आहे ते? Senior citizens. आता एकतर काम काही नाही, वयाची 60-65 गाठलेली, त्यामुळं रिकामं रिकामं, मन रिकामं, जबाबदाऱ्या संपल्या, त्यातून मग हाताशी असलेली ही मॉडर्न टेक्नॉलॉजी, पेन्शन असल्यामुळं स्वतःची कुवत, अगदी रोज 2 GB data घेण्याइतकी कमीत कमी स्वतःची ऐपत, घरात फारशी काही कामं नाहीत, त्यामुळं जास्तीत जास्त वेळ या मोबाईलच्या संपर्कात. म्हणजे आता मुलांमध्ये जागृती निर्माण करता करता सिनियर सिटीझनवर वॉच ठेवणार कोण, हा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. कारण एक सिनियर सिटीझन सकाळची कामं, सकाळचा आयता मिळालेला चहा कॉफीचा कप, तेव्हापासून तो जो ऑनलाईन दिसतो, अनेक प्रकारचे ग्रुप, व्हॉट्सअपवरती प्रत्येकाला शुभ संदेश देणार, सुप्रभात म्हणणार, भले गाठीभेटी नाका हो, सुप्रभात आणि शुभरात्री एवढा म्हणण्यासाठी तर नक्की काही मोबाईल वापरणारी मंडळी पाहिली की त्यांच्याविषयी मोठं कुतूहल निर्माण होतं मला. फक्त तेवढ्यापुरतंच मोबाईल वापरतात काही लोक. असो, त्यांचा स्क्रीन टाईम कमी आहे, त्याबद्दल त्यांना मी लाख लाख धन्यवाद देईन. काही हरकत नाही. अगदी 25 ग्रुपमध्ये त्यांनी good morning to all, good night to all असं एकदा कमांड दिली की सगळ्यांच्या संपर्कात मी आहे आणि मी जिवंत आहे असा एक संदेश त्यांना कदाचित द्यायचा असावा. त्यामुळं त्यांचंसुद्धा अभिनंदन. कुतूहल वाटून घेण्याचं किंवा त्यांच्याविषयी काही कटुता मनात बाळगण्याचं कारण काहीही नाही. ज्याला त्याला हा स्वतंत्रता कशी उपभोगायची हा हक्क आहे.
कोणी एखाद्याला असं सांगू शकत नाही की तू मोबाईल वापर किंवा तू मोबाईल याच पद्धतीने वापर, तू कार चालवतोस ना ती माझ्या पद्धतीने चालव, तू अमुक एक ठिकाणी जातोयस ना ते चुकीचं आहे ते बंद कर, त्या ठिकाणी जाऊ नको. अशा पद्धतीची बंधनं खरं पाहिलं ना तर कुणीही कुणाला घालू नयेत आणि तशा अपेक्षाही करू नयेत. प्रत्येकाचं एक वेगळं अस्तित्व आहे, प्रत्येकावर झालेले संस्कार वेगवेगळे असतात, प्रत्येकाची शैक्षणिक पात्रता ही वेगळी आहे, प्रत्येकाची वैचारिक पातळी ही पण वेगळी आहे. कोणीही एक माणूस दुसऱ्या माणसासारखा अगदी समान सर्व बाबतीत असा भेटूच शकत नाही. इवन जुळे भाऊ जुळ्या बहिणीसुद्धा या एकसारख्याच वागतील असं काही तुम्हाला दिसणार नाही. दिसण्यामध्ये जरी साम्य असलं तरी वागण्यामध्ये त्यांच्या विविधता नक्की तुम्हाला दिसून येते. त्यामुळं इतर लोकांबाबतीत अशी अपेक्षा करणं साफ चुकीचं आहे. सिनियर सिटीझनचा हा स्क्रीन टाईम काही लोकांच्या बाबतीत प्रचंड वाढलेला आहे. मोबाईलचा कंटाळा आला 3-4 तास वापरल्यानंतर की मग चला TV on करा. घरातला मुलगा सून कामाला गेलेले असतात, छोटी बछडी जेवण करून कदाचित झोपलेली असतात, थकून भागून खेळून शाळेमध्ये जाऊन येऊन, त्यांच्या ट्युशन्सला अजून दुपारचा वेळ आहे, सोडायला जाण्यासाठी वेळ आहे, चला मग TV लावा. म्हणजे सकाळचे 3-4 तास मोबाईलमध्ये ब्रेकफास्ट होईपर्यंत, त्यानंतर दुपारचा एक 3-4 तासाचा वेळ मिळतो तो TVमध्ये झाले, असे त्यांचे 7-8 तास असेच निघून जातात. संध्याकाळी कुठेतरी मोबाईलवरतीच 1-2 ग्रुपमध्ये मेसेजेस झालेले असतात, इथं येशील का, तिथं भेटशील का, तेवढा 1-2 तास मित्रांमध्ये वेळ. पुन्हा आलं की जेवणाच्या वेळेपर्यंत पुन्हा कुठेतरी कोपऱ्यात बसून मोबाईलचा स्क्रीन टाईम तास 2 तास. पुन्हा रात्री झोपायच्या आधी कित्येक लोकांना गुड नाईट करणे, अजून काही पाहत राहणे, जी आवड आहे गाणी ऐकणे मोबाईलवरती, मोबाईलवर कुठला एखादा चित्रपट पाहिला तर झाले गेले 2.5-3 तास. नेटफ्लिक्सची आवड निर्माण झाली असेल या साठीनंतर <laughs> तर नेटफ्लिक्सवरच्या सिरियल बघण्याची ते एक व्यसन वेगळंच. थोडक्यात TV आणि मोबाईल असा जर स्क्रीन टाईम या सिनियर सिटीझनचा एकत्र केला तर तो लहान मुलांपेक्षा जास्त होऊ लागला आहे. आणि मग अर्थात सगळे काही फायनान्शियल व्यवहार करायचे तर बँकेला लिंक केलेला हा मोबाईल. अर्थात सिनियर सिटीझनला टार्गेट करणारे हॅकर्स यांची काही कमतरता नाही जगामध्ये. कुठून तरी काहीतरी फोन येणार, ह्यांना रिकामा वेळ, भल्या दुपारी फोन येणार, हे बोलत बसणार आणि नको त्या लिंकला क्लिक करून फसवणूक करून घेणार. अशाही घटना आज पुण्यासारख्या शहरात अनेक वेळा सायबर क्राईमकडनं, या ब्रँचकडनं जागृती निर्माण करण्याचा आटोकाट प्रयत्न सतत चालू असूनसुद्धा 97,000ला एक सिनियर सिटीझन फसला गेला. अगदी रिसेंटली 2-3 दिवसापूर्वीची पुण्यात घडलेली घटना. पुणे तेथे बुद्धी उणे असा मी एक व्हिडिओ अशाच काही घटनांचा आढावा घेऊन केलेला होता. तो व्हिडिओ बनवला आहे, 8 दिवस झाले असतील आणि आज तुम्हाला ही बातमी मी परत सांगतोय. म्हणजे तो व्हिडिओ बनवल्यानंतर 5व्या दिवशी ही फसवणूक घडली आहे. 2-3 दिवसांनी मला ही आता आठवण झाली आहे ओघाओघाने हा व्हिडिओ बनवताना. म्हणजे स्क्रीन टाईम वाढल्याचे तोटे स्वतःला तर भरपूर आहेत. रात्री अपरात्री जर ही सिनियर सिटीझन मंडळी मोबाईल बघत असतील तर त्यांच्या झोपेवर विपरीत परिणाम होतो आणि झोप जर त्यांची नीट झाली नाही तर मग उच्च रक्तदाब आणि इतर आजार हे हळूहळू त्यांच्याजवळ येऊ लागतात. आणि ऑलरेडी जर हे पेशंट असतील उच्च रक्तदाबाचे तर त्यांना धोका मोठ्या प्रमाणात वाढू शकतो. स्क्रीन टाईम वाढत जर रात्री जागरण करत असतील काही सिनियर सिटीझन आणि झोप येत नाही म्हणून मी मोबाईल बघतो असं गणित असेल तर हे गणित उलटं आहे. मोबाईल बघताय म्हणून तुमच्या झोपेवर परिणाम झाला आहे. कुठल्याही मेडिकल एक्सपर्टला, कुठल्याही डॉक्टरला, फॅमिली डॉक्टरला, इतर डॉक्टरांना कोणालाही तुम्ही हे विचारून बघा, याच्यामध्ये नक्की सत्यता आढळून आली आहे. संशोधनाअंती असे निष्कर्ष बाहेर येत असतात. आणि अगदी फार मोठं संशोधन करण्याची गरज नाही आहे. सेल्फ ॲनालिसिस ज्याला म्हणतात, स्वतःचा स्वतः थोडा अभ्यास करणं, असं जर तुम्ही ठरवलं आणि जर तुमचा स्क्रीन टाईम दिवसभरात किती होतो, तुम्ही मोबाईल किती वेळ बघता, TV किती वेळ बघता, याची जर पडताळणी तुम्ही स्वतः केलीत निरपेक्षपणाने तर तुमचं तुम्हालाही समजेल की काही आजारांना आपल्या या सवयीसुद्धा आमंत्रित करतायत. त्यामुळं मुलांच्या स्क्रीन टाईमची काळजी करता करता आता सिनियर सिटीझनच्या स्क्रीन टाईमकडे लक्ष कोण देणार? अक्षरशः घरातला करता करविता घर सांभाळलेला व्यक्ती, सुनबाई त्याला घाबरत असते, मुलगा पण बिचकून आयुष्यभर वागलेला असतो, मांजराच्या गळ्यात घंटा कोण घालणार हो? पत्नीची अवस्था त्याहून काही वेगळी नसते, ती तर अतिशय घाबरट पद्धतीने आयुष्यभर संसार केलेला असतो. त्यामुळं या माणसाला बोलणार कोण, या माणसाला सांगणार कोण, असेच प्रश्न घेऊन जगणाऱ्या कुटुंबातल्या काही व्यक्ती बघितल्या आणि मग असा एक व्हिडिओ करावासा वाटला. म्हणून नम्र विनंती करतो मी, एव्हरी सिनियर सिटीझन, प्रत्येक सिनियर सिटीझनला जो 60च्या वरती गेलेला आहे त्या प्रत्येक वयस्क माणसाला मी विनंती करेन की बाबांनो, स्वतःचा स्क्रीन टाईम हा थोडा कमी करा. कुटुंबातल्या व्यक्तींना थोडं प्राधान्य द्या. आपल्या पत्नीने ज्या आपल्यासाठी खस्ता खाल्ल्यात तिला कधीतरी दिवसभरातनं चौकशी करा, तू कशी आहेस, येशील का तू माझ्याबरोबर फिरायला? तिच्याबरोबर वेळ व्यतीत करा. जो तुम्ही मोबाईलला वेळ देताय, जो तुम्ही टीव्हीला वेळ घालवताय, तो तुम्ही आप्त स्वकीयांसाठी द्या. कधीतरी जवळपास राहणाऱ्या एखाद्या आप्ताच्या घरी जा, जरी त्यांना पटत नसेल कोणी घरी येणारं, तरी तुम्ही जा, थोडंसं लोचट बना, प्रत्यक्ष जाऊन त्यांच्याशी एक 10 मिनटं गप्पा मारा. त्यांना स्पष्ट सांगा, काही नाही, फक्त चौकशी करायला आलो, मला पाणीही नको, मला चहा कॉफीही नको. करून बघा. अशा गोष्टी जर तुम्ही कराल स्क्रीन टाईमच्या ऐवजी, तर तुम्हाला एक वेगळा आनंद मिळेल. लोकांच्या संपर्कात मोबाईलच्या विना प्रत्यक्ष राहण्यामध्ये जो आनंद आहे तो मोबाईलवरती राहण्यात नाही आहे हो. उगाच भरमसाठ देवाचे फोटो, गुलाबाचे फोटो, कुठेतरी सीन सिनरीचे फोटो पाठवायचे, आयते रेडीमेड इकडून तिकडून आलेले फॉरवर्ड करत बसायचे मेसेज आणि फक्त गुड मॉर्निंगला चित्र पाठवायची, नाही, काही उपयोगाचं नाही आहे. तुम्ही देवाचे 100 फोटो पाठवले, हजारो फोटो पाठवले, कुठल्याही ग्रुपमध्ये गुड मॉर्निंग केलं देवाचे फोटो पाठवून, म्हणून काय त्या गुड मॉर्निंग स्वीकारणाऱ्याचं काही भलं होईल का? काही नाही होत. आता हे समजायलासुद्धा थोडंसं छाताडामध्ये एक मन लागतं, डोक्यामध्ये एक थोडासा वैचारिक पातळी असलेला मेंदू लागतो. त्यामुळं नम्र विनंती हात जोडून पुन्हा पुन्हा सगळ्या सिनियर सिटीजनला, तुम्हाला आयुष्य मिळालं आहे त्याबद्दल तुमचं लाख करोडो वेळा मी अभिनंदन करेन. तुम्ही निरोगी आयुष्य जगत असाल आणि स्क्रीन टाईम तुमचा वाढलेला असेल तरीही तुम्हाला मी नक्की सांगेन की या निरोगी आयुष्यामध्ये थोडासा स्क्रीन टाईम कमी केलात तर अजून तुमचं आयुष्य वाढू शकतं, चांगलं आयुष्य वाढू शकतं. इतरांसाठी सुद्धा जगण्याची तुमच्यामध्ये उमेद आणि ताकद कायमची शेवटच्या श्वासापर्यंत ताजी राहू शकते. आशा करतो मित्रांनो, सिनियर सिटीझनच्या विषयी त्यांना नमन करून त्यांची माफी मागूनच मी हा व्हिडिओ थोडासा माझ्या चॅनलवर अपलोड करतो आहे. कोणाला गैर वाटल्यास, वाईट वाटल्यास त्यांनी तसंही कळवावं, पण कुठल्याही प्रकारे कोणालाही दोष देण्याचा हेतू माझ्या व्हिडिओद्वारे नाही आहे. प्रत्येक सिनियर सिटीझन हा सुद्धा आपल्या भारत देशाचं एक चांगलं वैभव आहे. जास्तीत जास्त सिनियर सिटीझन लोकांना आरोग्यसंपन्न आयुष्य मिळावं असं सरकारचीसुद्धा इच्छा असते. त्यामुळं आरोग्याच्या बाबतीत सरकारसुद्धा खूप जागरूकरित्या नवनवीन स्कीम आणतायत. त्यामुळं कोणीही असा काही मी सल्ला देतो आहे, लहान तोंडी मोठा घास घेतो आहे असं जर कोणाला वाटलं तर तसं त्यांनी डायरेक्ट माझ्या चॅनलवर व्यक्त व्हावं. नक्कीच प्रत्येक टीकेचं आणि प्रत्येक प्रशंसेचं तितक्याच तळमळीने मी स्वागत करणारा एक छोटासा कलाकार आहे. सिनियर सिटीझनच्या विषयी नक्कीच मनामध्ये आस्था आहे, कारण प्रत्येकाला त्या फेजमधनं जायचं आहे, आम्हालासुद्धा जायचं आहे. फार काही लांब राहिलो नाही आहे मीसुद्धा, त्यामुळं मीसुद्धा त्या ॲरेमध्ये लवकरच पदार्पण करीन. स्वतः या गोष्टी जपत जपत लोकांनासुद्धा थोडंसं असं विनंती करत करत या चॅनलवरती यायला मला नक्की आवडतं. सिनियर सिटीझनची खूप काळजी वाटते, फसवणूक त्यांची होऊ नये, त्यांना मोबाईलचा अतिरिक्त वापर, टीव्हीचा अतिरिक्त वापर याच्यातून कुठल्या व्याधी जडू नयेत याच सदिच्छेसह आणि हीच प्रार्थना करून या व्हिडिओतनं रजा घेतो. भेटत राहूयात पुन्हा. पाहत राहा, ऐकत राहा कवी प्रवीण शो यूट्यूब चॅनलवर. अशाच अनंत व्हिडिओंचा खजिना असलेला एकमेव यूट्यूब चॅनल.